उद्घाटन करा, तुम्हाला मतं मिळणार नाहीत. तुम्हाला माहिती आहे, अयोध्येत रामाचं मंदिर झालं. शिवसेना नसती तर अयोध्येत रामाचं मंदिर उभं राहिलं असतं का? शौर्य कोणी गाजवलं? कोणी केलं? शिवसेनेने केलं. आणि हे महाशय गेले अयोध्येत रामाची प्राणप्रतिष्ठा करायला. आपण टीव्ही पाहिला असेल, आपण टीव्ही पाहिला असेल. प्राणप्रतिष्ठा प्रभू श्रीरामाची आहे की नरेंद्र मोदीची आहे तेच कळत नव्हतं. प्रभू श्रीरामाची रामाची मूर्तीच दिसत नव्हती. हे सगळे कॅमेरे नरेंद्र मोदीवर, आम्ही रामाला शोधतोय, कॅमेरे मोदीवर. हे यांचं सगळं धोरण आहे. आणि आमचा राम कशामध्ये? हा आमचा प्रभू श्रीराम मुख्यमंत्री पदावर बसून त्यांनी महाराष्ट्राची करोनाच्या काळाची काळजी घेतली. एक कुटुंब
मुख्यमंत्री पदावर बसून त्यांनी महाराष्ट्राची करोनाच्या काळाची काळजी घेतली. एक कुटुंब प्रमुख म्हणून, आपला भाऊ म्हणून, आमचा मुलगा म्हणून, बरं का, सगळ्या नात्यानं कुटुंब प्रमुख म्हणून हा महाराष्ट्र उद्धवजींनी वाचवला. कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला माहीत असेल, त्या उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये रोज शेकडो प्रेतं टाकली जात होती. उपचार नाहीत, इस्पितळं नाहीत, औषधं नाहीत. आणि महाराष्ट्रामध्ये रोज uddhav thackeray सकाळी उठल्यापासून मुख्यमंत्री पदाच्या त्यांच्या कार्यालयातून गावागावातल्या स्थितीचं ते माहिती घेत होते आणि आपल्या कुटुंबाचे प्राण वाचवत होते. आणि अशा या सत्यवान माणसाला, पवित्र माणसाला सोडून हे चाळीस गद्दार गेले आहेत. त्यांना जनता आणि देव सुद्धा माफ करणार नाही, लक्षात घ्या. मला खात्री आहे महाराष्ट्राची जाणीव ठेवेल. महाराष्ट्र बेईमान नाही, महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव घेतो तेव्हा स-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशामध्ये आहे. अजून काय काय राहिलंय? हा, तर, तर या सगळ्यांचं या महाराष्ट्रामध्ये फार मोठं योगदान आहे. uddhav thackeray पुन्हा एकदा या महाराष्ट्राचं, देशाचं नेतृत्व करतील अशा प्रकारचं वातावरण आपण सगळ्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि ओके पॅटर्न तर आहे ज्या भागामध्ये, आता संपूर्ण राज्यामध्ये आम्ही ओके पॅटर्न घेऊन जाऊ. आणि गद्दा हमारा ओके गद्दारों को ठोके. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर काही प्रवेश होणार आहेत. आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आदरणीय प्राध्यापक डॉक्टर संजयजी कांबळे सर, यानंतर मोहम्मदभाई चाऊस, हनुमंत जाधव, राजेंद्र कोल्हे.